नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. bhagar म्हणजेच वरीचे तांदूळ हे आपल्या घरी उपवासाच्या दिवशी केले जातात. सहसा उपवासाचा दिवस सोडला तर इतर दिवशी आपण bhagar खात नाही. पण या भगरीत काय काय घटक आहेत आणि ती किती पौष्टिक आहे हे ऐकले तर असे लक्षात येईल की एरवी सुद्धा खायला हा पदार्थ किती चांगला आहे. आज आपण याच उपवासाच्या पदार्थाबद्दल जाणून घेणार आहोत. खरं तर bhagar हे काही धान्य नाही. bhagar म्हणजे शेतात आपोआप उगवणाऱ्या गवताच्या एका प्रकारच्या बिया. हिंदीमध्ये याला सामा चावल असे म्हणतात. शिजलेल्या भगरीची चव सुद्धा काहीशी भातासारखीच असते. bhagar हे पटापट वाढणारे पीक आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण बी पेरल्यापासून केवळ पंचेचाळीस दिवसात भगरीचे पीक तयार होते. bhagar हे अख्ख्या भारतभर उपवासाच्या दिवशी केले जाते, पण ते केवळ उपवासापुरते मर्यादित न ठेवता इतर वेळेस पण खाण्यासाठी किती उपयुक्त आहे हे आपण आता बघणार आहोत. तर जाणून घेऊयात भगरीत असलेली पोषक द्रव्य आणि त्याचा आपल्या शरीराला होणारा उपयोग. भगरीमध्ये प्रोटीनचे प्रमाण भरपूर असते. तांदूळ, गहू, ज्वारी या धान्यापेक्षा भगरीत कॅलरी कमी असतात. जास्त प्रमाणात प्रोटीन असल्यामुळे थोडीशी bhagar खाऊन सुद्धा अंगात शक्ती येते. कॅलरी कमी असल्यामुळे वजन आटोक्यात ठेवण्यासाठी सुद्धा bhagar उपयुक्त ठरते. भगरीत फायबर खूप जास्त प्रमाणात आढळतात. आपण खाल्लेल्या अन्नाचे पचन व्हायला फायबरची गरज असते. म्हणूनच आहारात फायबरचे प्रमाण जास्त असेल तर पचनाच्या तक्रारी कमी होतात. bhagar पचायला हलकी असते. bhagar खाल्ल्याने कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर तो दूर होतो. गॅसेस होत नाहीत आणि अपचनामुळे पोट दुखत असेल तर ते सुद्धा दुखायचे कमी होते.
आहारात फायबरचे प्रमाण जास्त असेल तर पोट भरल्याची भावना सुद्धा लवकर येते आणि जास्त वेळासाठी टिकून राहते. या कारणामुळेच वजन कमी करायचे असेल तर bhagar हा एक चांगला पर्याय आहे. Bhagar हे लो ग्लायसेमिक इंडेक्स फूड आहे. लो ग्लायसेमिक इंडेक्स फूड म्हणजे असे अन्न ज्यात कार्बोहायड्रेटचे प्रमाण कमी असते आणि असलेले कार्बोहायड्रेट पचायला अतिशय सोपे असते. यामुळे सुद्धा वजन आटोक्यात ठेवण्यासाठी bhagar फायदेशीर आहे. लो ग्लायसेमिक इंडेक्स असलेल्या अन्नामुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहते. मधुमेह असणाऱ्या लोकांना या प्रकारचे अन्न खाण्याचा सल्ला दिला जातो. अर्थातच मधुमेह असणाऱ्या लोकांनी भाताच्या ऐवजी bhagar खाल्ली तर त्यांच्यासाठी ते फायदेशीर असते. भगरीत ग्लुटेन नसते. ग्लुटेन म्हणजे आपण खातो त्या धान्यात आढळणारा एक चिकट पदार्थ. आपण ज्या धान्याच्या पिठाला मळतो त्यात ग्लुटेन असते. उदाहरणार्थ गव्हाचे पीठ, पिझ्झा, पास्ता, ब्रेड यामध्ये ग्लुटेनचे प्रमाण जास्त असते. ग्लुटेनमध्ये काही पोषक द्रव्य नसतात. काही लोकांना ग्लुटेनची ॲलर्जी सुद्धा असते. ग्लुटेनयुक्त पदार्थ खाल्ल्याने त्यांना पोटात दुखते, अपचन यासारखे त्रास होतात. अशांसाठी bhagar हे पूर्णपणे ग्लुटेन फ्री आहे. हा एक उत्तम पर्याय आहे जो पचायला हलका आहे. हे आपण बघितलेलेच आहे. भगरीत आयर्न जास्त प्रमाणात आढळते. म्हणूनच आपल्याला जर ॲनेमियाचा त्रास म्हणजेच शरीरात हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी असते सरळ, तर शरीरातले हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढवण्यासाठी bhagar उपयुक्त आहे. इतर कोणत्याही धान्यात असते त्यापेक्षा जास्त प्रमाणात आयर्न भगरीतून मिळते. साधारण शंभर ग्रॅम भगरीतून अठरा पॉईंट पाच एम जी आयर्न मिळते. विशेषतः शाकाहारी लोकांसाठी bhagar हा आयर्नचा सर्वोत्तम स्रोत आहे.
भगरीत व्हिटॅमिन सी, ए आणि ई जास्त प्रमाणात असतात. तसेच भगरीत खनिजे सुद्धा जास्त प्रमाणात आढळतात, ज्यामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते. भगरीत सोडियम नसते, ज्यामुळे बीपी नियंत्रणात ठेवण्यासाठी फायदा होतो. साध्या भातापेक्षा भगरीमध्ये जास्त प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात. अँटीऑक्सिडंट्स आपल्या शरीरातल्या पेशींची फ्री रॅडिकल्स नावाच्या धोकादायक मॉलिक्यूलपासून संरक्षण करतात. मोठी माणसे bhagar जरी उपवासाला खात असले तरी बाळाला पहिल्यांदा बाहेरचे अन्न देताना अगदी सहाव्या सातव्या महिन्यापासून भगरीची खीर करून दिली तर बाळासाठी तो उत्तम पोषक आहार ठरतो, कारण ती पचायला अतिशय हलकी असते. भगरीसारखे इतके सकस अन्न फक्त उपवासासाठी न वापरता त्याचा रोजच्या आहारात उपयोग झाला पाहिजे. शिवाय नवरात्रात नऊ दिवसांचा उपवास करताना आपल्या शरीराला पोषक आहार मिळून ऊर्जा टिकून राहण्यासाठी भगरीचा वापर सर्वात जास्त करावा. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळविण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.